काय खातोय?
पट्ट.
काय खातोय?
पट्ट.
आवडतो तुला? खा. वा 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 वा. समर्थ काय खातोय? समर्थ, नीट सांग ना.
मी बाबा खातोय.
पास्ता खातोय? आपण आहे ना गव्हापासून बनवलेला पास्ता खातोय. हा, मैद्यापासून बनवलेला पास्ता खायचा नाही.
नाही.
खा. वा वा वा. तुमच्या हाताने जेवतात.
गाडी गाडी.
स्कूलमध्ये टिफिन खाल्ला ना?
हा.
भाजीपोळी होती ना आज?
हा.
हां, स्कूलमध्ये पण भाजीपोळीच न्यायची. टीचर बोलल्या तुम्ही गुड बॉय आहेत, दोन्ही गुड बॉय आहेत, स्वामी आणि समर्थ. टिफिन खाऊन फिनिश करून टाकतात, खाऊन टाकतात संपूर्ण. आणि घरी आल्यावर पण छान जेवण करतात. हा, अजून स्वतःच्या हाताने खातात. गुड हॅबिट आहे त्यांना, आहे ना? हां, तुमच्या स्कूलच्या मावशी आल्या होत्या ना?
हम्म.
ए समू, त्या आंटी आल्या होत्या ना? वा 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 वा. टेस्टी आहे का पास्ता?
हा.
हा, हेल्दी.
हा.
हा, गव्हापासून बनवला आहे तो. हं? आवडतो का तुम्हाला?
हा.
तुम्ही काल बोलले ना पास्ता बनवायचा, म्हणून बनवला.
हा.
मग बनवल्यानंतर काय म्हणतो आपण? Thank you. काय बोलतो?
Thank you.
कोणाला म्हणशील? बोल मग. Thank you.
Thank you, mummy. Welcome.
Welcome Swami, welcome Samarth. त्या आजी आल्या होत्या ना?
हम्म.
काय घेऊन आल्या होत्या? जे जे पापाचं. आपण काय काय दिलं त्यांना?
पैसे.
हा, अजून?
अजून पीठ.
पीठ. हा, अजून काय दिलं?
अजून तिथं त्यांना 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 तांदूळ दिला आणि तू गूळ दे ना मला दीदी.
गूळ. काय दिली?
डाळ.
हम्म. आणि त्यांनी काय दिलं तुम्हाला मग? काय दिलं तुम्हाला?
बस.
केळी दिली ना? ॲपल पण दिलं का त्यांना?
नाही.
हो ना, तू दिलं ना ॲपल त्यांना?
हम्म.
हम्म?
त्यांनी नाही दिले मला.
दिलं ना, केळी दिली ना तुला?